नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेत संक्रांतीचा सण म्हणजे फक्त तिळगुळ नाही, तर सण म्हणजे मुखवटे गळून पडण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत कमळीच्या आयुष्यातली पहिली संक्रांत. पण ही संक्रांत गोडीपेक्षा जास्त जळजळ घेऊन येणार आहे आणि कशी ते आपण ह्या भागात पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की आज अन्नपूर्णाच्या घरामध्ये संक्रांतीची तयारी सुरू आहे. रांगोळी, तिळगुळाचे डबे, पतंग, सुगंधी फुलं, सगळं घर आनंदाने भरलेलं असतं. कमळी थोडी गोंधळलेली आहे आणि थोडी उत्सुक पण आहे आणि त्यातल्या त्यात ती भावूक पण झालेली आहे. अन्नपूर्णा हसतच म्हणते, कमळी, आज तुला असं संक्रांतीचा मान तुझाच आहे आणि ह्या घरामध्ये तुझी ही पहिली संक्रांत आहे, म्हणून आज तू फक्त पाहुणी नाहीस तर तू ह्या घराची जबाबदारी पण आहेस. कमळीच्या डोळ्यामध्ये तिथेच पाणी येतं आणि थोडीशी भावूक होते आणि ती म्हणते, आजी, मला कधी वाटलंच नव्हतं की कोणाच्या घरामध्ये मला असा मान पण मिळेल. राजन बाजूलाच उभा असतो आणि तो सगळं पाहत असतो आणि तो हळूच म्हणतो की मान तो मिळतो ज्याची नियत स्वच्छ असते. आणि कमळी तिथे खुश होते आणि कमळी तिळगुळाचा डबा उघडते आणि सर्वात आधी बाबांना देते आणि त्यानंतर अन्नपूर्णाकडे वळते आणि ती अन्नपूर्णाला पण तिळगुळ देते आणि म्हणते, तिळगुळ घ्या आजी आणि गोड गोड बोला. अन्नपूर्णा तिच्या डोक्यावरती हात ठेवते आणि म्हणते, देव तुला नेहमीच गोड ठेवो कमळी. तेव्हा ऋषी पण तिकडे पुढे येतो आणि म्हणतो, आज घरातली गोडी तुझ्यामुळे वाढलेली आहे कमळी. तेव्हा कमळी पण हसते आणि म्हणते, सण म्हणजे भांडण विसरण्याचा दिवस असतो ना सर, म्हणून. तेवढ्यातच कामिनी आणि अनिका तिथे पण आत येतात आणि दोघींच्या चेहऱ्यावरती बाहेरून हसू पण आतून एक मोठी जळजळ सुरू झालेली असते. तेव्हाच कामिनी उपरोधाने म्हणत असते, वाह, फार मोठा मान मिळतोय वाटतं कमळीला. तेव्हा अनिका तिथेच कुजबुजते आणि म्हणते, सणाच्या नावाखाली हिरो बनते का कमळी? तेव्हा कमळी त्यांच्या हातामध्ये तिळगुळ देते, काहीच न बोलता म्हणते, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तेव्हा कामिनी हात झटकते आणि म्हणते, माझ्या हाताला लागायची गरज नाही. तेव्हा घरात क्षणभर शांतता असते आणि राजन पुढे येतो आणि म्हणतो, आज क्षण आज हा क्षण आहे जो हा सण आहे जो तुमचा राग आज बाजूला ठेवणं अपेक्षित आहे. पण कामिनी थंड हसत असते आणि म्हणते, तुम्ही फारच तिच्या बाजूने उभं राहायला लागलेला आहात का?
तेव्हा राजन शांतपणे आणि शाम आवाजात म्हणत असतो, कारण अन्याय होताना गप्प बसणं हा सगळ्यात मोठा गुन्हा असतो. तेव्हा सगळेजण अंगणात जातात आणि पतंग उडवायची तयारी होते. रंगीत पतंग, दोर, हसणं, टाळ्या सगळं असतं. ऋषी कमळीला पतंग देतो आणि म्हणतो, तुझा हा पहिला पतंग. तेव्हा कमळी आनंदाने म्हणते, आज सगळंच माझ्यासाठी पहिल्यांदाच आहे सर. तेव्हा अनिका बाजूला उभी असते आणि ती बघतच असते आणि तिच्या डोळ्यामध्ये एक वेगळी चीड दिसते. ती मुद्दामच कमळीच्या पतंगाजवळ जाते आणि तिची दोर ओढत असते आणि तिचा दोर तुटून जातो. कमळीचा पतंग खाली पडतो आणि कमळी गोंधळून जाते आणि म्हणत असते, माझा पतंग, माझा पतंग. तेव्हा ऋषी रागाने अनिकाकडे पाहतो आणि म्हणतो, काय गं? तेव्हा हे चुकून झालेलं नाही, हा खेळ नाही, हा कट आहे ना? तेव्हा रागे तेव्हा अनिकाही खोटं आश्चर्य दाखवते आणि म्हणते, अरे चुकून झालं असेल. तेव्हा अन्नपूर्णा ठामपणे म्हणत असते, सणाच्या दिवशीही मनात इतकं विष कसं असू शकतं? तेव्हा कमळी शांत आवाजात म्हणत असते आणि म्हणते, आजी मी भांडायला आलेली नाही, मी गोडी पसरवायला आलेली आहे, मला पतंगही उडवायची आहे. ती दुसरा तिळगुळाचा डबा उघडते आणि अनिकाकडे पुढे करते आणि म्हणते, आज तरी घ्या. तेव्हा अनिका क्षणभर गोंधळून जाते आणि तिच्या हातात तिळगुळ घेताना तिचा हात थोडा थरथरतो आणि घाबरलेली असते. राजन हे सगळं पाहून हळूच म्हणत असतो, खरी ताकद ओरडण्यात नसते, शांतपणामध्ये असते. तेव्हा अन्नपूर्णा कमळीला जवळ घेते आणि म्हणते, आज तू सण साजरा केलेला नाहीस, आज तू संस्कार पण शिकवलेले आहेस कमळी. तेव्हा कामिनी दूर उभी राहून बघतच असते आणि मनात म्हणते, ही गोडी फार खा काळ आपल्यासाठी टिकू शकत नाही आणि मी टिकूही देणार नाही, कारण कामिनी जिथे असते तिथे कट असतो. ऋषी कमळीला इकडे म्हणत असतो की तुझ्या एका तिळगुळाने सगळ्यांच्या मनामध्ये आरसा दिसलेला आहे आणि तू आरसा सगळ्यांना दाखवलेला आहे कमळी. आणि इथेच ही कथा संपत नाही, कारण ही संक्रांत गोडीची आहे, पण युद्धाची सुरुवात पण झालेलीच आहे. आज तिळगुळ वाटला गेलेला आहे आणि उद्या सत्य पण वाटलं जाणार आहे. तर हे सत्य पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.